पालघरच्या नैसर्गिक व्यवस्थेला खराब करण्याचं काम राज्यातलं माजलेलं सरकार करते असं मी म्हणेन जनतेच्या भावना लक्षात घ्यायच्या नाही गुणभर लोकांचं आणि गुजरातच्या इशारावर चांगलेलं हे सरकार या सरकारचं दर्शन या ठिकाणी होते आहे पालघर जिल्ह्यातील असंख्य लोकांचा वाढवान बंधाऱ्याला विरोध आहे पण सरकार विधानसभेत आणि मंत्रिमंडळात सातत्यानं पालघरच्या जनतेचं भावना लक्षात न घेता या पद्धतीचं हे पाप करतात त्यांना असं वाटतं की आम्ही हे सगळं करत असताना पुन्हा भाजपचा खासदार इथे निवडून आला पण हे सगळी जनता आमच्याबरोबर आहे पालघरची असं त्यांच्या भावना आहे पण पालघरच्या जनतेच्या भावना भाजपला कळलेलं नाही आणि म्हणून वाढवत बंधाराच्या बाबतची भूमिका दे पालघरच्या नैसर्गिक व्यवस्थेला संपवण्यासाठी ते करण्यात येईल असं चित्र पाहिजे